नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जर चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भाव. तर आता आपण बघूया बाजार समिती अमरावती आवक पासष्ट क्विंटलची किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती नंदुरबार आवक चारशे पन्नास क्विंटलची किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये. बाजार समिती सावनेर आवक एकशे चार एक हजार चारशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार चार सातशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती किनवट आवक अडतीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आले तीन चारशे अडतीस क्विंटलची किमान दर आहे पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पंचवीस रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आले दोन हजार दोनशे वीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आले तीनशे चार क्विंटलची किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आले एक हजार सहाशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात सात हजार पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आले सहाशे पन्नास क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली आहे सहा हजार सातशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आली सहाशे पंचेचाळीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या गावामध्ये कापसाला काय भाव मिळते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.